शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष बिरंजे यांचा निरोप समारंभ. एकोणचाळीस वर्षांच्या प्रदीर्घ शैक्षणिक सेवेला दिला सलाम. नवोन्मेषी उपक्रमांमुळे जिंकले शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे मन. चंदगड पंचायत समितीचे ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष राव बिरंजे यांना त्यांच्या एकोणचाळीस वर्षांच्या प्रदीर्घ आणि समर्पित सेवेसाठी दाटेबीटतर्फे भावपूर्ण निरोप देण्यात आला. मुख्याध्यापक, पदवीधर शिक्षक आणि शिक्षण विस्तार अधिकारी या पदांवर त्यांनी जबाबदाऱ्या सांभाळत शैक्षणिक गुणवत्तेसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले. त्यांच्या नेतृत्वाखाली राबवलेले उपक्रम, विशेषतः इयत्ता पहिलीसाठीचे नाविन्यपूर्ण प्रकल्प वैशिष्ट्यपूर्ण ठरले. दाटे केंद्र शाळेत झालेल्या या निरोप समारंभाचे अध्यक्षस्थान केंद्रप्रमुख शोभाताई देसाई यांनी भूषवलं. नागनवाडी केंद्रप्रमुख पांडुरंग मुळीक यांनी त्यांच्या प्रेरणादायी कार्याची प्रशंसा करत त्यांची कारकीर्द शिक्षकांसाठी आदर्शवत ठरल्याचं सांगितलं. कार्यक्रमात मुख्याध्यापक विश्वनाथ गावडे, शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष सदानंद पाटील, देव वैजनाथ पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन अर्जुन चाळुचे व इतर अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. शैक्षणिक सेवेसाठी श्री बिरंजे यांचा पत्नी सौ सुनंदा बिरंजे यांच्यासमवेत शाल, मानपत्र, भेटवस्तू आणि पुष्पहाराने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक पांडुरंग मुळीक यांनी केलं. सूत्रसंचालन अशोक भोईटे यांनी केलं, तर आभार मोहन सुतार यांनी मानले. शाळेच्या विद्यार्थिनींनी सादर केलेल्या यशस्तवनाने आणि स्वागतगीतातून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या समारंभात शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ आणि विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष बिरंजे यांच्या शैक्षणिक योगदानाचा हा कार्यक्रम एक प्रेरणादायी क्षण ठरला.